बोल भारत माता की छत्रपती शिवाजी महाराज की महात्मा ज्योतिबा फुले की अहिल्यादेवी होळकर की खर तर गेल्या सात दिवसापासून सगळ्यात मोठी विजय जर असेल भाऊ आपला तर हा महाराष्ट्र ओबीसी आणि मराठा म्हणून लढत होता हा महाराष्ट्र हिंदू आणि मुसलमान म्हणून लढत होता तो महाराष्ट्र आता शेतकरी आणि मजूर आणि दिव्यांगासाठी लढत आहे हा या आंदोलनातला सगळ्यात मोठा विजय आहे आमचं उदयजी सावंत आम्ही पाहतोय आमचं स्वप्न होतं या व्यासपीठावर मनोजजी जरांगी येऊन गेले ओबीसीच्या नेत्यांनी पण पाठिंबा दिला आपण राजू शेट्टीजी येऊन गेले आमचे तुपकर आले नवलेजी आले रोहितजी पवार आले अनिलजी देशमुख असेल जानकरजी असेल राजे असेल सगळ्या मोठ्या नेत्यांनी आणि राकेशजी टिकेत दिल्लीहून पहिला नेता येणारा ते राकेशजी टिकेत पण इथं आले होते आपण तीन गोष्टीसाठी मन्नत्याग आंदोलन केलं होतं एक तर हा बच्चू खडू जिवंत आहे हे सांगण्यासाठी माझा प्रहारचा कार्यकर्ता कष्टकरी दिव्यांग शेतकरी शेतमजुरासाठी आम्ही जिवंत आहोत आम्ही मेले नाही आहोत यासाठी एक पहिला गोष्ट उद्देश होता दुसरा उद्देश होता महत्त्वाचा का जो आमचा शेतकरी जात पात धर्म पंथ पक्ष यामध्ये वाटून टाकला राजकारणी लोकांनी त्या शेतकऱ्याचं मजुराचं दिव्यांग अस्त अस्तत्वहीन करून टाकलं त्याचं अस्तित्व निर्माण करण्याचं काम आपण या आंदोलनात केलं पाहिजे खर तर मीडिया आणि सोशल मीडियाच्या कृपेनं आज महाराष्ट्रभर मी जेव्हा पाहतोय इथे इथे अर्धे अधिक लोक काँग्रेसचे असण भाजपचे पण काही आहे फक्त शेतकरी आहे नेत्याच्या मनात जरी असलं तरी इथल्या शेतकरी शेतमजुरांना नेहमीच सांगत आलो मत कोणाले मारा पण जेव्हा शेतकरी शेतमजुराची कष्टकऱ्याची दिव्यांगाची लढाई तेव्हा सगळे पक्ष आणि धर्म जात भाजून घेऊन शेतकरी म्हणून लढावं कारण पंच्याहत्तरव्या वर्षामध्ये अजूनही आमच्या आत्महत्या होतं विमानाचं कारण सांगितलं जातं ते दुर्दैवी घटना आहे आम्ही का मानतो काल नैना बोलल्याप्रमाणे साडेतीन लाख शेतकरी मेला त्याच्यासाठी एकही मंत्री का बोलत नाही त्याच्यासाठी हा सवाल आहे आणि म्हणून आम्ही पाहतो का इथून इकडे तुम्ही दिलेली साथ अनेक पक्षाचे लोक अनेक जातीचे लोक मेंढपाळ असेल मच्छीमार असेल ग्रामपंचायत कर्मचारी असेल जो गावात काम करणारा दिव्यांग तर अर्धी लढई दिव्यांगाने लढली आहे भाऊ हा माणूस खुर्चीवर दिसतो ना पुण्यावरून याटोन एकटा आला याटोन रायगडला पण आले होते ते पाय चालता येत नाही पण जिगर मात्र हनुमानजीची ठेवल्याशिवाय राहत नाही छाती अशा या दीन दुबळ्यांना पंधराशे रुपये महिन्यात होत नाही सावंत साहेब त्याचे महिने सहा सहा महिने त्यांना पगार भेटत नाही आम्ही जे मुद्दे मांडले ना तुमच्या पक्ष कार्यकर्त्यापासून नेत्यापासून आमदारा खासदार पासून जे नजरेच्या आड गेलेले लोक आहे त्याला या आंदोलनानं उजळ्यात आणलेला आहे समोर आणलेला आहे लक्षात घ्या आंदोलन म्हणजे मागण्या पूर्तता एवढाच विषय नसत तर आंदोलनातून आम्ही पाहतोय नवीन चळवळ निर्माण झाली पाहिजे आणि त्या चळवळीतून सरकारच्या डोक्यात मळमळ निर्माण होऊन आमच्यासाठी ते सरकार रस्त्यावर येऊन आमचं काम केलं पाहिजे ते आज आपण साध्य केलं मी नेहमी म्हणत असतो का जातीची लढाई सोपी आहे हो धर्माची लढाई सोपी आहे कोणतं मंदिर पाळतात आणि कोणती मस्जिद पाळतात तर राम ठाकरे नावाची आत्महत्या झाली ज्या दिवशी मी पहिल्यांदा उपोषणाला बसलो आणि राम ठाकरेची आत्महत्या झाली राम मंदिर बांधून तुम्ही जे पुण्य कमावलं ते राम ठाकरे आमच्या सदोतीस वर्षाच्या बियाणाले पैसे नव्हते सदोतीसशे रुपयामध्ये आमचं सोयाबीन विकावं लागलं सात हजार रुपये भाव होते तुरीले सहा हजाराने विकावं लागतं कुठं सरकार तोंड मारत नाही याचं खरं वाईट वाटतं वाट आणि राम ठाकरेची आत्महत्या प्रभू रामचंद्राच्या नावा राम नावानं असणाऱ्या रामचंद्र ठाकरेच्या आत्महत्याचं पाप फेडणार कस ते फेडता आलं पाहिजे उदय जे आम्ही तुम्हाला मानतोय पण हे वर्ग बरेच दूर राहिलेले आहे एमआरजीच्या मजुराले काम करणाऱ्या मजुराले सहा सहा महिने मजूर भेटत नाही तुमच्या आमचे पगार सहा पाच तारखेच्या आत होता लाज वाटायला पाहिजे या गोष्टीची शरम वाटायला पाहिजे गावातला शेतमजूर त्याला साप चावलं तर पैसे भेटत नाही आणि शेतकऱ्याला मात्र पैसे भेटत साप चावल्यावर ते लवकर भेटत नाही एका गावात मजूर शेतात काम करतोय आणि शेतकरी काम काम त्या त्याच्यात करतय शेतात काय तुझा भाव काय ह्या योजना पूर्ण केल्या नाही पाहिजे पण आमचे मुद्दे सावंत साहेब अतिशय शेवटचा घटक गरीब आहे मेंढपाळ लोक बिचारे ते सगळे फिरत राहतं मेंढपाळ लोक तो आमचा अर्जुन बसला इथं उपोषणाला त्यांना भ जमीन नाही आहे आणि चाऱ्याला जून जुलै आगस्टपर्यंत तीन महिने पाऊस असतं आणि चाऱ्याला काहीच नसते त्याला फक्त ही क्लास असेल फॉरेस्टची जागा असेल ते काय मेंढ मेंढ्र वरचं खातं खालचं खात नाही जाळ्याच्या वरचं तोडतं तेवढं जरी केलं असतं तर त्यांचं पोट भरलं असतं आम्हाला सांगायचंय जोडधंदा करा मग कलेक्टरला जोडधंदा द्या एखादं दोन तीन मशिद्या बांधून यांच्या इथं काय हरकत तेवढा पगार कमी करा विधवा भगिनी येऊन गेल्या त्यांना पंधराशेच भेटत संजय गांधीचेच लाभार्थी आणि म्हणून ही लढाई मित्र तुम्ही सगळ्यांनी मरत वाटतंय हा बच्चूकोळच यश नाही आहे आम्ही प्रचंड यश महाराष्ट्रामध्ये जे उन्हे होती शेतकरी एकत्र मजूर एकत्र दिव्यांग एकत्र येण्याची ते या आंदोलना भरून काढली लक्षात ठेवा भरून काढलेली आहे हे मोठं यश आहे सरकार येईन नाही त्याचं कर्तव्य बजावण नाही बजावण ये आजी ते पासष्ट वर्षाची आहे तिचं शुगर आहे साडेचारशे तर इथे एकूण इकून समोर बस इथे हे घर आहे हे काळे आ, हे काही आमच्या ओळखीची नाही जातीची नाही धर्माची नाही पंथाची नाही कुठून आली बिचारी तिला माहीत झालं म्हणे तू बसतो तर मी उप तू थांबून जावे मी उपोषणाले बसतो म्हणे आजीसाठी टाळ्या वाजवा एकदा आमचे हे पुण्यावरून आले कडू आहे गणेशकर आहे गणेश निंबाळकर आहे दुधाने आहे बघे तीन चार पन्नास आमचे हे आहे सगळ्यांना प्रचंड मेहनत घेतली शेतकरी मजुराची लढाई कठीण असतं लढणं कारण त्याला धर्म आणि जात जिटकली नसत आणि म्हणून ही लढाई अधिक मजबूत करण्याच्या उद्देशातून आपण चार, चार आंदोलन केले हे पाचवं आंदोलन आहे आतापर्यंत एकूण ज्या मागण्या केलेल्या आहेत जे काही लिहून आणलेलं आहे थोडं भाई थांब हा तिला वरती घेऊन येते याच्यावर बसो हो ह्या ह्या स्टेजवर बस नाही इथं इथं बसू त्याला उचलून इथं बसू थोडं थांब मावले त्यांना जायचं आहे कर्जमाफी थांबवली होती कोणी बोलत नव्हतं अजितदादाचं मला बयान माहित आहे ते म्हणत होते मला कुठं माहित आहे देवेंद्र फडणवीस साहेबांना कर्जमाफीची घोषणा केली म्हणून पण आज अजितदादा बोलले पुण्याला दिव्यांगाने तिथे आंदोलन केलं आणि अजितदादा न तिथं सांगितलं का कर्ज माफी आम्ही आता हा मुद्दा ऐरणीवर घेतला आहे म्हणजे आपल्या आंदोलनानं बोलक केला लक्षात घ्या देवेंद्रजी या कर्जमाफीवर कधीच बोलत नव्हते हो ते पण आता बोलले आमचं म्हणणं तेच होतं का देवेंद्रजी तुम्ही जे मौन पाडलं आहे ते मौन सोळा आणि कर्जमाफीबद्दल एक डाव तरी बोला बोलले ते लक्षात घ्या याच्यात हा किचकट विषय आहे मला माहीत आहे का कर्जमाफी म्हणजे सर सगळ सगळ्यांना कर्जमाफी करा किती पैसे लागते काय लागते कोणाला माफ करायचं कोणाला नाही करायचं किती माफ करायचं आणि विशेषतः ज्यानं कर्ज भरलं त्याचं पण विषय आहे आणि मागच्या दोन कर्जमाफी झाल्या त्याच्यातले काही लोक सुटलेले आहे ते विषय घ्यावा लागेल त्याच्यानं किती लोक सुटले ह्या सगळा विषय काही एक दोन दिवसाचा नाही आहे तुम्हाला माहित आहे आपण नव्वद टक्के कर्जमाफीमध्ये यश मिळवलेलं आहे बऱ्यापैकी दिव्यांगाच्या बाबतीत असं एकूण पंचवीस मागण्यापैकी आपल्या पाच मागण्या राहिल्या आपण वीस मागण्या पूर्ण केल्या आंदोलनातून सगळ्यात मोठं यश आहे वीस मागण्या आणि मग आता कर्जमाफीचा एवढा विषय कारण दिव्यांगांना मानधन ते तीस जूनला वाढवणार आहे कर्जमाफीचा विषय आहे ते मला एक गोष्ट खंत थोडा डोक्यात आहे का बा तुम्ही तारीख कोणी सांगत सरकार जरी तारीख सांगत नसेल तरी दोन ऑक्टोंबरपर्यंत सरकारनं तारीख सांगा नाहीतर दोन ऑक्टोंबर मध्ये आम्ही मंत्रालयात घुसून बच्ची कुडू आता जेवण खाऊन तयार झाला का मंत्रालयात घुसल्याशिवाय राहणार नाही भगतसिंग दोन ऑक्टोबरले गांधी जयंतीला भगतसिंग गिरी करू तुम्ही तयार आहे सगळे भी पडता पडताय तर फिर आंदोलन करके मरेंगे साले को तयार आहे आपण आंदोलन मागे घेत नाही फक्त पुढे ढकलतोय का येणारा पाऊस आमच्या डोक्यावर हो आहे माझ्या शेतकऱ्याची पेरणार आहे ही पेरणी हुकली म्हणजे एक वर्ष हुकणार आहे आयुष्यात मोठी अडचण येणार आहे आणि कधी पाऊस पडन कधी पेरणीवर जावं लागेल आणि कधी आंदोलनाचा शांत होईल सांगता येत नाही सगळ्यांनी पाठिंबा दिला त्यांचाही आभार मानतो सगळ्या जाती धर्मातले लोक इथं आले आणि आपण येत्या काळामध्ये प्रत्येक गावात तुम्ही कोणत्या पार्टीत राहा सर्व पक्षीय सर्व जातीय सर्व धर्मीय शेतकरी शेतमजूर दिव्यांग समिती स्थापन करणार मतदान असताना कोणाले मारा आंदोलन असताना आमच्याकडे या याची तयारी आपण पाच सगळ्याकडे करावं लागेल जुनं कर्ज नवीन करणे म्हणजे जुन्या पुनर्गठन करता येतं पण पुनर्गठनचं व्याजाच्या बाबतीत आपल्याला बोलावं लागेल मुंबईला जेव्हा मिटिंग येईल कारण याच्यात एक चांगलं लिहिलं गेलं का जी सक्तीची वसुली आहे ती थांबली पाहिजे कालच बेलखेडेनं मला कोण आहे तो माणूस शेतकरी हा काय नाव आहे बेलखेडे आर्वीतला एक वाजता आत्महत्या केली त्याच्या घरी बँकेवाले या फेरणीच्या टाईममध्ये इतके वेळा गेले आणि याच्यानंतर शेतकऱ्याला सांगतोय गावात बोर्ड लावा कोणी जर सक्तीची वसुली केली तर गावातल्या झाडाला बांधून ठेवल्याशिवाय राहणार नाही आत्महत्या करायची गरज नाही आहे वसूल करायचे असन तर चाले हो आमचे वसूल करा तर ठोकल्याशिवाय आम्ही राहणार नाही प्रत्येक गावात बरोलेला लावू आपण म्हणून कर्ज अंगावर आहे म्हणून मराच नाही जो येईन अंगावर आणि आमचं मरण जर जवळ करत तर फक्त मला सांगा मी त्याचा हिशोब घेतल्याशिवाय राहीन नाही आणि येत्या आठ तारखे आठ दिवसाच्या आत वसुलीची आट रद्द करणे सक्तीची वसुली थांबवणे आणि जे थकीत कर्जदार आहे त्याला नवीन कर्ज देण्याची व्यवस्था करणे या दोन गोष्टी आठ दिवसाच्या आत झाल्या पाहिजे कमलताई गवई आल्या त्यांना येऊ नये त्यांना घेऊन बेघर विषय घरकुलांचा मी सभागृहात बोलत होतोय का शहरातल्या लोकले अडीच लाखाचं घर आणि गावातल्या लोकले सव्वा लाखाचं घर आपल्या आंदोलनात हे शल आणि हे घर आता दोन लाखापर्यंत भेटणार आहे गावातल्या लोकांना सुद्धा हे सगळी तुमची कमाई आहे आणि ज्यांना जमिनी मध्ये आहे ज्यांचं मध्ये आहे पण घर बांधत नावानं होत नाही तोही विषय आम्ही सगळं मांडलेला आहे त्यालाही पण व्यवस्थित न्याय भेटन मच्छीमार दूध व्यवसायाच्या बाबतीत कांद्याच्या बाबतीत उसाच्या बाबतीत आणि फळ आंबा असन संत्रा असणार द्राक्ष असेल केळी असेल जे काही फळवागे आहे त्यावरही पेरणी ते का एमआर जी तीन प्लस फाईव्हची योजना त्यालाही मंजुरात आमचे भरत गोगालेनं मान्य केलेलं आहे आता विषय असा आहे का माल ही तब्येत काही फार चांगली नाही मी बोलून राहिलो होश्यात पण पोटात किती दुखते माल मला माहीत बऱ्याच कार्यकर्त्यांना मॅसेज केला पश्चुभ तुम्ही जर आंदोलन सोडलं नाही आज अन्नत्याग जर सोडलं नाही तर आम्ही कुटुंबासहित आत्महत्या केल्याशिवाय राहणार नाही त्यांचं म्हणणं बरोबर आहे का तुम्ही नसाल तर मग काय फायदा आहे कर्जमाफी काय फायद्याची आमच्या म्हणून अशा सगळ्या कार्यकर्त्यांनी किमान दोनशे तीनशे मॅसेज माझ्या मोबाईलवरून पडलेले आहे मी दुधा मनस्थितीत आहे त्याला समजून सांगण्याचा प्रयत्न करतो काल एकजण टाकीवर चढला आणि तो म्हणे अन्नत्याग कर तुम्ही सोळा नाही तर आम्ही खाली उडी टाकतोय दोन गोष्टी आहे येणारा येणारा पाऊस कधी सांगता येत नाही त्याच्यानं कारण पाऊस नसता साहेब हे पावसाळ्याचं वातावरण नसतं तर आम्ही तुमचं मानलंच नसतं पण येणाऱ्या पेरणीचे दिवस आणि कार्यकर्त्याची एकंदरीत मंदारणी पाहून आपण हे आंदोलन आजचं दोन ऑक्टोबरले तुम्ही यायला तयार आहे नक्की का हात वर ते करा अरे तयार आहे का बगर पैसा द्यावं लागल आता एकाच्या लोकांना अधिक शंभर दोनशे आणावं लागल आपण येले चकवा देऊ छत्रपती शिवाजी महाराजासारखा सांगू नागपूरले जाऊ मुंबईले बरोबर आहे ना ये आपण तसा गनिमय गावा जो छत्रपतीने खेळला होता तो या सरकारच्या विरोधात दोन ऑक्टोबर तुम्हाने तारीख नाही दी तो रे ठीक आहे मुख्यमंत्री तारीख देणं को तयार नाही आहे हवी पण आम्ही दोन ऑक्टोबर तारीख सांगितली आहे ते पर्यंत माफ करावंच लागेल नाहीतर आम्ही तुम्हाला सोडणार नाही बरोबर आहे सगळ्याची तयारी आहे सगळे तयार आहे ना आता आपण आज हे अन्न त्यागाचं आंदोलन आपण सगळं कारण इथे खूप कधी काल तर तो आवारे ना वाचला नाही तर गेला असतावर ते हे कार्यकर्त्याचंही मी काही अंत पाहू शकत नाही आणि ते माल्याशिवाय उठाले तयार नाही तिथे हे आजी तर ऐकतच नव्हती ही म्हणे का मी आता जो दवाखान्यात नेला आहे तो मोहम्मद रिजवान आहे सगळ्या धर्मातले लोक बसले सर्व जातीचे लोक बसले आहे खरं तर हे आंदोलनाला यश ना भाऊ बच्चूकोडच्या सात दिवसाचं उपोषण नाही तुम्ही जे इथं आले आणि समर्थन दिलं ना तुमचं खरं यश आहे आमचं यश नाही आहे तुमचं यश आहे तुम्ही एवढी गर्दी केली नसती स्वतःच्या पैशानं आले शिदोरी घेऊन आले जेवाची व्यवस्था नाही काही नाही आणि प्रत्येक गावातून सगळ्या पक्षातले लोक एकत्र आले असेच एकत्र राहा मी पूर्ण महाराष्ट्रभर फिरणार आहोत या ऑक्टोंबरपर्यंत प्रत्येक तालुक्यात महाराष्ट्रात मी येणार आहोत अधिक आंदोलन मजबूत करू अधिक ताकदवर करू हा हे त्याच्यापेक्षा अधिक कसं मोठं होते येईल कोणत्याही पक्षात राहा कोणत्याही धर्माचा मान सन्मान करा पण शेतकरी शेतमजूर एकत्र आल्याशिवाय राहणार नाही बरोबर आहे सगळे तयार आहे आणि म्हणून आता आपण सगळ्यांनी सगळ्या मला कार्यकर्त्यांनी खूप आग्रह केला नंतर मी सोळा तारखेपासून पाणी टाकणार होतो आणि पाणी त्यागल्याशिवाय सरकार मानत नव्हतं लक्षात घ्या बरेच डॉक्टरांनी मला सल्ला गेला का पाणी त्यागलं तर पहिलेच तुमच्या लिव्हरचा प्रॉब्लेम होणं सुरू झालेला आहे उद्या कदाचित भरती व्हावं लागेल आणि अशा वेळेस सगळ्या गोष्टी पाहून आपण तूर्त हे आंदोलन मागं घेऊन दोन ऑक्टोंबरला याची पुन्हा सुरुवात करू जमदारपणे ताकदनं सगळ्याची तयारी आहे ना कोणाची नाही आहे का सगळे तयार आहे का हात वरती करा धन्यवाद जय हिंद जय महाराष्ट्र फक्त आता नाव काय अजित तुझे नाव सुमन आणि हे तुमचं नाव सुमन आणि बापूच्या हातून मी पाणी घेतो उदय सावंत साहेबांच्या हातून म्हणजे त्यांच्या उपस्थितीत हे दोन अप एक अपंग आणि एक विधवा महिला आमची शेतकऱ्याची माय वय हो आणि मलेत पाच तू हा धन्यवाद धन्यवाद शेतकरी संघटनेचा सर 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 एक एक विनंती एक, एक विक, विक आपल्या देशाला प्रधान देश मंत्र